बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर तालुक्यातून. शिरपूर तालुक्यात अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकांचे व शेती उपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्व नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा यांनी तहसीलदार महेंद्र माळी यांना सात मे रोजी पत्र देऊन त्याचप्रमाणे प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. तसेच आमदार अमरीशभाई पटेल यांनीही प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. शिरपूर तालुक्यात व परिसरात सहा मे दोन हजार पंचवीस रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला सोन्याचा घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावून नेला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी, पपई, मका, बाजरी, टरबूज, मूग यासह अनेक पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच घरांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे कोलमडून पडल्याने रस्ता देखील बंद झाला आहे. अनेक ठिकाणी काढणीस आलेली पिके आणि फळबागा खराब झाल्या आहेत, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. वादळी वाऱ्यामुळे पिके जमीनदोस्त झाली आहेत. प्रामुख्याने केळी, पपई, कांदा, मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे पत्राची घरं व शेडची पत्रे उडाली आहेत. तसेच पोल्ट्री फार्मचे शेड उखडून पडले आहेत. आमदार काशीरामदादा पावरा यांनी शिरपूर तालुक्यातील अनेक ठिकाणी शेती पिकांच्या व नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून प्रशासनाला तातडीने पंचनामे करून या सर्व नुकसानीबाबत लक्ष घालून प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शासकीय मदत मिळवून देण्याच्या सूचना दिल्या. स्वतः आमदार काशीरामदादा पावरा यांनी अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. याबाबत संबंधित तलाठी व कृषी विभागानेही तातडीने पंचनामे करून अवकाळी पावसाने बाधित शेतकऱ्यांच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी असे आदेश आमदार काशीराम पावरा यांनी दिले आहे. तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व तालुक्यातील नागरिकांना दिलासा दिला. यावेळी आमदार काशीराम पावरा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के डी पाटील, भाजपा शिरपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष योगेश बोरसे, सरपंच संघटना अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, सरपंच राजेंद्र पाटील, सरपंच बाळासाहेब पाटील, पंचायत समिती माजी उपसभापती जगतसिंग राजपूत, तालुका सरचिटणीस जितू सूर्यवंशी यासारखे अनेक पदाधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासी बरोबर काय?
सहा मेला जो चक्रवादळ आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये झाला, सहाच्या दरम्यान चक्रवादळ झाला, त्या चक्रवादळामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावामध्ये घरांची पडझड झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे नुकसान, केळीचे नुकसान आहे, पपईचे नुकसान आहे, बाजरीचे नुकसान आहे, मूंग असेल, टरबूज असतील आणि कांदा असेल, असे अनेक इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान शिरपूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी शि तहसील ऑफिसमध्ये आलो आणि ते निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि शासनाला आदेश केलेला आहे की जे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याला पंच तात्काळ पंचनामा करून शासनाकडे पाठवावे आणि गावागावामध्ये जे घर घरांचे पडझड झालेली आहे त्यांचेसुद्धा पंचनामा करून त्या घरवाल्यांना भरपाई मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.